बर बर,
काय रे? अरे कुठं आहे बूम? कुठं आहे?
चला चालू करा, चालू करा, चालू करा.
होय.
अरे कुठं आहे बूम?
अरे मागं जरा काय जरा.
थांब, हे काय हे वायर कशी कशी? थांब थांब थांब, एक मिनिट थांब, थांबा एक मिनिट.
ए सा ए बूम धर, बूम धर.
हा
साहेब आज
झालं काय, झालं काय?
हा
अरे काय एक मिनिट, एक
अरे कुठं आहे रे, कुठं आहे बूम?
हा,
तो
हे घ्या घ्या ते.
कुठं धरणार आता? खुर्ची कसं धरणार मी सांग, कसं धरणार आता सांगा.
हे भूषण धरते होते न्यूज कुठं धरणार आता ते? हा इक्बाल धर बाबा.
तिकडे कोपऱ्यात धर तिकडे.
साहेब, आज देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा होतोय, देशभरामध्ये उत्साह पाहायला मिळतो.
दे भारत देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तमाम राज्यातील, kolhapur जिल्ह्यातील आणि तुम्हा सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा मी देतो.
अं, खरं तर
तर गेल्या वर्षी अ, kolhapur हद्दवाढी संदर्भात या ठिकाणी अजित पवारांनी अ, शब्द दिला होता. अ, अजूनही हद्दवाढी संदर्भातली अ, निर्णय जे आहेत ते हालचाली होत नाही आहेत. अजूनही लोकांची मागणी इथली आहे आणि त्याला विरोध देखील तिकडल्या गावातून होतो.
नाही, त्याबद्दल अजितदादा पवारांनी परवा सांगितलं की हद्दवाढ केल्याशिवाय कुठल्याही शहराचा विकास होत नाही आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा त्या शहराला होत नाही. शहर हे जिल्ह्याचं एक अभिमानाचं स्थळ असतं, परंतु इथल्या लोकप्रतिनिधीच्या अनेक विरोधामुळं हे आपण करू शकलो नाही. परंतु माझा पालकमंत्री माझी इच्छा होती, निदान जे आज kolhapur महानगरपालिकेचे फायदे घेत आहेत मूलभूत सुवि सुविधांचे आणि जे जवळ आहेत त्यांना तरी किमान आपण यामध्ये घ्यावं की या kolhapur शहराच्या ज निर्गत असेचा बराचसा फायदा ते घेत आहेत. परंतु ते का घेत नाहीत, का महानगरपालिका घेत नाही, हा एक स्वतंत्र विषय आहे. त्याबद्दल आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि हा एकदा प्रश्न सोडवावा लागेल.
साहेब,
शक्तीपीठ सं- संदर्भात अजितदादांनी देखील परवा आम्ही हा रद्द करू असं सांगितलेलं आहे. मात्र कृती विरोधी कृती समिती जी आहे ते अजूनही अ, आक्रमक पाहायला मिळते. लेखी आदेश जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अ, आंदोलन सुरू राहील असा इशारा दिला.
आम्हाला लेखी काहीतरी मिळावं.
अजितदादांनी स्पष्टपणाने याचा उल्लेख केलेला आहे. या शक्तिपीठाला माझा विरोध आहे. शेतकऱ्यांची इच्छा नसेल, नागरिकांची इच्छा नसेल तर हा प्रकल्प लादण्याची आवश्यकता नाही आणि मला वाटते जोपर्यंत अजितदादा पवार वित्तमंत्री आहेत तोपर्यंत हा प्रकल्प ते होऊ देणार नाहीत.
साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या five star M I D C मधले रेमंडची कंपनीची काही कर्मचारी आता अ, आत्मदहन आंदोलनासाठी आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून ते कामाला आहेत, मात्र परमनंट त्यांना जॉब त्या ठिकाणी नाही आहे आणि ह्याच्यावरतीच आज आक्रमक होताना पाहायला मिळालं.
नाही, यापूर्वी या नव्वद का शंभर टिनी हे कर्मचारी आहेत, गेले दहा अकरा वर्षापासून ते काम करतायत. त्यांनी आपल्याला कायम करावं अशी अनेक वेळा या रेमंड कंपनीच्या मॅनेजमेंटकडे मागणी करूनसुद्धा त्यांना अद्याप त्यांनी परमनंट केलेलं नाही. त्यांनी संपावर गेल्यानंतर पाच सहा बैठका कामगार मंत्री सुरेश खाडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली झाल्या, परंतु त्याला कंपनीत दाद दिली नाही. उलटं त्यांची सेवा समाप्त करण्याचा पैसे भरण्यात आले आणि फार मोठी ही चूक त्यांनी केलेली आहे. आणि मला वाटतं जे कामगार आज दहा वर्ष आता ते तिथं नोकरीला लागले, रेमंडमध्ये नोकरीला लागले म्हणून लग्न झाली, त्यांना मुलं बाळं झाली, आता त्यांनी संसारात त्यांचं होणार काय हा एक फार मोठा प्रश्न आहे. मला वाटतं पोलिसांनी तात्काळ त्याच्या मालकालाच अटक करून हे सोडवण्याचा प्रश्न सोडण्याची आवश्यकता आहे.
साहेब, अ, पुण्यातील एका अ, शिक्षिकेला म्हणजे अ, निवृत्त शिक्षिकेला तुमच्या नावानं अ, फोन करून वीस लाख रुपये तिच्याकडनं उकळले गेलेले आहेत.
वीस लाख रुपये उकळलेले.
अ, तुमच्या नावानं खरं तर ही फसवणूक त्या महिलेची केली.
आता मी आज विश्रामगृहात मुक्कामाला होतो, सकाळी वाजतावर मी उडालोच. आता त्यामध्ये हे प्रकरण सिरियस अशासाठी घेण्याची आवश्यकता आहे की व्यास नावाची एक शिक्षिका राजस्थानमधील, ती रिटायर्ड झालेली आहे आणि ती पुण्यात येऊन राहते आणि गुप्ता म्हणून एक व्यक्ती ही फोन करते आणि हसन मुश्रीफचं नाव सांगते आणि त्यांना आम्हाला काय पकडलेलं आहे, तर तुम्ही मग ती बाई बाई विचारते की बाबा ह्याला सोडण्याचा मार्ग काय, तर वीस लाख रुपये पाठवा. हा ती म्हटल्यावर वीस लाख रुपये पाठवते आणि नंतर तो नंबर लागत नाही म्हणून त्याची फसवणूक झाल्याची लक्षात आल्यावर त्यांनी हडपसर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. माझा आता विषय असा गंभीर आहे की ह्याचा तर शोध का लागत नाही. पूर्वीसुद्धा इथं समरजित घाटगेंच्या पत्नी निवेदिता घाटगे यांची वीस लाखच रक्कम गेली होती. हा योगायोग काय वीस लाख रुपयाचा हे मला अजून कळालेलं नाही. एक आता ही परराज्यातली व्यास आणि परराज्यातला तो पोलीस गुप्ता. आता मला का परराज्यातल्या दोन्ही व्यक्ती, मुश्रीफ एवढं नाव अवघड आहे, म्हणजे सरळ सांगता सुद्धा अनेक अपभ्रंश करतात माझ्या नावाचा, हिना नावच माझं कसं पाठ आहे, म्हणजे काहीतरी ह्याच्यात काळेभर आहे, म्हणजे मला बदनाम करण्याचा एक डाव असावा पोलिसांनी. मी आज स्वातंत्र्य दिनाच्या त्याच्यामुळं ते आयुक्त गडबडीत असं मी फोन केला, मी आज दुपारी करणार आहे त्यांना, त्यांनी दोन्ही तऱ्हेने हे केला पाहिजे की हे मला बदनाम करण्याचं षडयंत्र कोणी रचलं आहे काय, कारण माझं नाव महाराष्ट्रीय लोकांना सब तीन चार वेळा सांगावं लागतंय. कोण मुशरफ म्हणतात, कोण मुश्रीफ म्हणतात, कोण मुस्लिम म्हणतात, तुम्ही बघितलं असाल. ह्या बिचारा दोन्ही परराज्यातल्या दोघांना माझं नाव कसं पाठ आणि ना माझं शंकेत शुल्क कोणाची नाही.
शंकेची सुई तुमच्या कुणाकडे नेमकं आहे?
नाही, पण हे सारखे असे फसवणुकीचे प्रकार घडतात.
हे हे अशी फसवाफसवी याचा एकदा निपात झाला पाहिजे आणि अटक का होत नाही? मला जर फोन हे चुकीचे नंबर वापरत असतील, फेक असतील समजू, पण पैसे आर टी जीद्वारे गेले ना, दोन्ही ठिकाणी आर टी जी एस पैसे गेले आहेत, ते सापडत कसं नाही आहेत? सायबर पोलीस आपलं काय करतंय, काय वय म्हणजे असं सारखं फसवणार, लोक फसणार. मला वाटतं हे काहीतरी कडक याचं हे व्हायला पाहिजे. मी त्या गुप्तांना आज कडक शब्दात ह्याचा शोध लावण्याचे मी सांगणार आहे.
अ, सरकारनं नोकर भरती केली, अ, त्यासाठी काही कंपन्यांची नियुक्ती केली होती, त्यामध्ये ब्रिक्स कंपनीची देखील अ, सहभाग होता त्यामध्ये, आणि यामध्ये मोठा घोटाळा झाला असा आरोप रोहित अ, पवारांनी केलेला आहे काल हसन मुश्रीफ यांच्या कंपनी.
ब्रिक्स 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 कंपनी त्यामध्ये नाही, त्यामध्ये काय तर चुकीचं बोलता येते.
हम्म. हम्म.
वास्तविक ब्रिक्स कंपनी जी आहे पुण्यातली, त्यांनी त्याच्यावर बदनामी दावा दाखल केला पाहिजे.
हां.
त्याच्यामध्ये I B P S, T C S किंवा एम के सी एल अशा कंपन्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
साहेब, खड्ड्यांसाठी कोल्हापुरात आता भाषण आपण दरवेळी अ,
पण
ठीक
होतच या ठिकाणी अनेक योजना इथे जाहीर होतात, मात्र शहरातल्या खड्ड्यांबद्दल
ठीक आहे. या खरोखरच kolhapur शहरातल्या खड्ड्यांच्या बद्दल मी तमाम kolhapur शहरातल्या जनतेची माफी मागतो.
मोह जर जर जर
साहेब, महाराष्ट्रात लाडकी मुख्यमंत्री बहीण योजना जी जाहीर झाली, इतर जिल्ह्यांमध्ये आता पैसे यायला कालपासून सुरुवात झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातली काय स्थिती आहे?
नाही नाही पैसे असे झालं की आपण पैसे जे टाकतो ते करेक्ट जातील का हे पाहण्यासाठी हा प्रयोग आहे. तर त्यासाठी आमचं ठरलं होतं की एक रुपया आधी पाठवायचा आणि तो बरोबर गेलाय का बघायचा, कारण शेवटी हे तांत्रिक आणि हे टेक्नॉलॉजी आहे, त्यामध्ये गैरसमज होतात फार. म्हणून असं आमच्या लक्षात आलं की एक रुपया गेला एक रुपया दिला म्हणून आणि आमचे विरोधक ओरडतील, म्हणून सगळीच्या सगळी रक्कम काही लाभार्थ्यांना टाकून ही करेक्ट जाते का बघण्यासाठी हा प्रयोग आहे आणि तो कालपासून सुरू झालेला आहे.
गणेशोत्सवाच्या मिरवणुकांवर जर दगडं पडली तर तुमच्या मे मोहरमच्या निवडणुकी मोहरमच्या मिरवणुकावर देखील दगडं पडतील अशा पद्धतीचे वाद वादग्रस्त वक्तव्य काल नितेश राणेंनी केलेलं आहे. एक प्रकारे आव्हान देण्याचा प्रयत्न किंवा अशा पद्धतीची वक्तव्य नितेश राणेंकडून वारंवार होत आहेत, कसं बघता?
नाही, ते वास्तविक त्याच्याबद्दल गांभीर्यानं थोडंसं देवेंद्र फडणवीस साहेबांनी बघण्याची आवश्यकता आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये हा दोन्ही समाज अनेक दिवसापासून गुन्ह्यागोविंदाने राहतात. असे सर्व धर्म सर्व धर्माचे लोक हे सण एकमेकात जाऊन साजरे करतात. अनेक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष हे मुस्लिम समाजाचे आहेत. अनेक वेळा ईद असेल, गुढीपाडवा असेल, दिवाळीचा पाडवा असेल, अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. वास्तविक त्याला गालबोट कुणी लावू नये अशी माझी इच्छा आहे.
सुनेत्रा पवारांना सुप्रियाताईंच्या विरोधात उभं केलं, ही चूक झाली अशा प्रकारची कबुली अजितदादांनी दिलेली आहे.
मला एक सांगा, एखादी चूक झाली आणि ती प्रांजळपणानं कबूल करणं ही काय चूक आहे काय? त्यांनी प्रांजळपणानं केली की बा ती माझी चूक होती. आता मी कसं म्हटलं की kolhapur शहरामध्ये जे खड्डे आहेत त्याची मी मनापासून सगळ्या जनतेची माफी मागतो, ही परिस्थिती व्हायला नको होती.
हा.
पण आता पुढं काय माफी मागून?
नाही, ते केलं पाहिजे. आता आपल्याला गणपतीपूर्वी ताबडतोबीनं खड्डे मोजवावे लागतील. मी आयुक्ताला घेऊन बसणार आहे आणि त्यासाठी आमच्या डी पी डी सीतून काय निधी ताबडतोबीने देता आला खड्डे मोजण्यासाठी मी तात्काळ त्यांना देणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार अजित पवार यांच्यामध्ये कॅबिनेटमधल्या काही फायलींवरून वाद असल्याच्या चर्चा आता समोर येत आहेत.
ह्या चर्चा निरर्थक आहेत. हे कोणीतरी मुद्दाम बदनामी करण्यासाठी करते. अजितदादा जे बोललेले नाहीत ते जमिनी विकून हे कधीच बोलले नव्हते. ह्यांना बातम्या कळतात कशा या? आणि त्यांना याचा मुद्दाम निरेटिव्ह करायचं, सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करताय, असं कधी झालेलं नाही. मला सांगा, हे झालं मग जळगावला तिघं गेली ना एकत्र, हे काय चुकीच्या बातम्या करतायत. नंतर दुपारी मंत्रिमंडळाची बैठक झाली, जळगावला गेले तिघं, तिघं भाऊ भाऊ हातात हात घालून गेले होते.
नाही, पवार गटाचे आमदार नाराज आहे असं सांगण्यात येते, कारण मुख्यमंत्र्यांच्याकडून त्या फायली थांबवल्या जात आहे असा एक आरोप होतो.
नाही, चुकीचं सगळं आहे. माझं मत आहे सगळं चुकीचं आहे. हे फक्त बदनामी करण्याचं कारस्थान आहे.
साहेब, केशवराव भोसलेच्या संदर्भात एफ I R दाखलच झालेली नाही आतापर्यंत.
अ, केशवराव भोसले नाट्यगृहा संदर्भात F I R दाखल नाही आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तुम्ही देखील सांगितलं,
मला आयुक्त मला आयुक्तांनी सांगितलं की इन्शुरन्स असल्यामुळे एफ आय आर दाखल करावा लागतो. मी आम्ही दाखल केलेला आहे. मी आता माहिती घेऊन तुम्हाला सांगतो.
नाही नाही त्यांनी जे दाखल केले ते जळीत रजिस्टरला नोंद केले, गुन्हा नोंद झालेला नाही आणि गुन्हा नोंद नसल्यामुळे ते तपास करत नाही.
नोंद केली, गुन्हा नोंद झालेला नाही, तपास करता येत नाही आणि जरी गुन्हा नोंद नसताना देखील फॉरेन्सिक.
मी तात्काळ आयुक्तांना याबद्दलची माहिती घेईन.
ठीक आहे, thank you.
Thank you.